गजर किर्तनाचा.
कल आप हम सभी ने श्रवण किया कि सुंदर काल आपण मनु महाराजांचा विवाह झाला शतरूपासोबत, जे की ब्रह्माजींचे हे दोघं संतान आहेत. त्यांना मात्र 3 पुत्री आणि 2 पुत्ररत्नांची प्राप्ती झाली. आकुती, देवहूती, प्रसूती, उत्तानपाद आणि प्रियव्रत राजा. अशाच प्रकारे काल आपण 3 पुत्रींचा आणि उत्तानपाद एका पुत्राचा आपण काल सुंदर प्रकारे चरित्र श्रवण केलं. पण जो एक पुत्र होता त्याचं नाव होता प्रियव्रत राजा. तर मात्र त्या प्रियव्रताचं या तुम्ही आम्ही सुंदर प्रकारे ही कथा श्रवण करूया. प्रियवतो भागवत आत्माराम कथः मुने. या प्रियव्रत जो मुलगा होता तो त्याला संन्यासी बनण्याची इच्छा होती, त्याचा संसारामध्ये मन लागत नव्हतं. आता प्रियव्रत या नावाचा अर्थ काय आहे तर प्रियामशी व्रतामशी यस्य सह प्रियव्रतः, जो प्रिय प्रिय व्रतों को धारण करने वाला है, प्रिय प्रिय कार्य करने वाला है, उसको ही कहते हैं प्रियव्रत. इसी प्रकार ज्या वेळेस त्यांनी ठरवलं की आता मात्र मला संन्यास धारण करायचा, कोणाचा ऐकून? नारद महर्षींचा ऐकून, ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये मला राहायचंय. पण त्यावेळेस मात्र मनु महाराजांनी समजून सांगितलं की नाही, तुला मात्र विवाह करावाच लागेल. तर प्रियव्रत राजाचा विवाह झाला आणि त्यानंतर मात्र ते राज्यगद्दीवर बसले. आणि राजाने मात्र ठरवलं, एक दिवस विचार केला की राजाला 2 पत्न्या होत्या, एकाचं नाव होतं ऊर्जस्वती आणि एकीचं नाव होतं बर्हिष्मती. जी बर्हिष्मती ती पहिली पत्नी होती तिला 10 पुत्र संतानाची प्राप्ती होती आणि जी ऊर्जस्वती होती तिला 3 पुत्र होते. पण जे 10 पुत्र होते ना त्याच्यातील 3 होते कवी, महावीर आणि सवन. या तिन्ही पुत्रांनी संन्यास आश्रम धारण केलेलं होतं. आणि पण मात्र जे 7 पुत्र राहिलेले होते पुढे मात्र त्यांचा विवाह 7 कन्यांशी झाला. आणि अशाच प्रकारे इकडे मात्र एक दिवस पूर्व प्रियव्रत राजाने ठरवलं की ही जी रात्री होते ना, रात्री ती होणं चुकीचं आहे, ही रात्री होऊ नये. मग यासाठी काय पाहिजे तर रात्रीचा अंधकारामध्ये पण सूर्याने प्रकाश दिला पाहिजे. पण रात्रीचे सूर्यदेव राहत नाही, पूर्णतः अंधकार असतो. त्यावेळेस मात्र प्रियव्रत राजाने ठरवलं आणि तपश्चर्या करायला सुरुवात केली. समजवेन रथेन ज्योतिर्मयेन रजनीमपि दिनम करिष्यम इति सप्तकृत्वस्तरंती. त्यावेळेस मात्र तपश्चर्या करायला सुरुवात केली. कोणाची उपासना? सूर्य भगवंताची उपासना करायला सुरुवात केली. सूर्य भगवान प्रसन्न झाले तर भगवंताकडून असा एक दिव्य रथ प्राप्त केला जो की भगवान सूर्यनारायणासारखाच तेजोमय होता. मग ज्यावेळेस सूर्य अस्त व्हायचे संध्याकाळी संध्यासमयी, त्यावेळेस मात्र प्रियव्रत राजा काय करायचा, स्वतःचा सूर्य घेऊन, स्वतःचा तो रथ घेऊन, सूर्य समान तो रथ घेऊन मात्र पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा करायची. अशाच प्रकारे पण झालं असं मायबाप, प्रियव्रताला असं वाटायचं की रात्र होऊ नये. का होऊ नये? कारण रात्र अंधकार झाला की पापी जे असतात ना ते पाप करायला सुरुवात करतात. कारण चोर हा रात्रीच चोरी करतो, भोगी भोगही भोगतो तो रात्रीचाच भोगतो. त्यावेळेस मात्र प्रियव्रत राजाने हाच विचार केला, म्हणून रात्र होऊ नये मनामध्ये ठरवलं. पण इकडे मात्र रात्र होत नव्हती, स्वतःचा रथ घेऊन मात्र फिरू लागला. त्यावेळेस सगळे त्रस्त होऊ लागले, सगळ्यांना कष्टमय जीवन सगळ्यांचं व्यतीत होऊ लागलं. कारण का, जर एखादा भोगी रात्रीच्या काळात भोग घेत असेल, पण त्याच वेळेस मात्र एक योगी सिद्धीला देखील प्राप्त करतो त्याच रात्रीमध्ये. म्हणून रात्री होणे फार आवश्यक आहे. सगळे त्या ठिकाणी कष्टमय जीवन व्यतीत करू लागले आणि भगवान सूर्यनारायणाला सांगू लागले, देवा आमचं काय चुकलं. त्यावेळेस मात्र सगळ्या भूतलावरच्या त्या जीवांची ते कष्टमय जीवन पाहून सूर्यनारायणाला अतिशय क्रोध आला. क्रोधी अवस्थेमध्ये ज्यावेळेस सूर्यनारायणे आपलं एवढं तेज त्या रथावर टाकलं की तो रथ मात्र जाळून भस्म झाला. पण झालं असं मायबाप, त्या रथ ज्यावेळेस तो रथ पूर्ण पृथ्वीला परिक्रमा करायचा ना, तर परिक्रमा करत असताना त्या रथाचा पहिया, चाक माहितीये ना, हा रथाचं गोल चाक ज्या ज्या भूमीमध्ये गडलं, जिथे जिथे गडलं, मग असे 7 ठिकाणी गडलं. मग त्या ठिकाणी 7 ठिकाणी गडल्याच्या नंतर त्या ठिकाणी 7 समुद्र तयार झाले. कारण जिथे जिथे गडलं तिथून पाणी निघालं. मग 7 ठिकाणी गडल्याच्या नंतर तिथे 7 समुद्र तयार झाले, 7 द्वीप तयार झाले. 7 समुद्र कोणते? एक क्षीर समुद्र जो की खारा आहे, आणि एक झाला क्षूर समुद्र म्हणजे गन्नाचा रस, आपला उसाचा रसासारखा, आणि तिसरा जो झाला तो सूर समुद्र. सूर म्हणजे कोणता? तर मदिरेचा समुद्र, दारूचा समुद्र. आणि एक झाला घृत समुद्र, घृत म्हणजे घी, तूप, तुपाचा समुद्र. एक झाला क्षीर, दुधाचा समुद्र, आणि एक झाला दधी म्हणजे दहीचा समुद्र. अशा प्रकारे सप्त समुद्र तयार झाले. आणि त्यानंतर मात्र त्यातले पहिले प्रथम पुत्र जे होते ना प्रियव्रत राजा, ते त्याचं नाव होतं अग्निद्र. आणि अग्निद्राचा विवाह मात्र पुढे सदसी गायंती पूर्वचित्तीम नाम अप्सराहा, पूर्वचित्ती नावाच्या अप्सरासोबत झाला. त्यांना मात्र 9 संतान झाले. मग हे जे 9 खंड होते त्या 9 खंडांचे राजा मात्र हे 9 पुत्र झाले. अशा प्रकारे पुढे त्याच पूर्वचित्तीने आणि अग्निद्राने मात्र पुत्रकामिष्टी यज्ञ केला, तर त्यातून मात्र पुढे त्यांना मात्र 9 संतानांची प्राप्ती झाली. नाभी, किमपुरुष, हरिवर्ष, अलावृत, रम्यक, हिरणमय, कुरु, भद्रा, अश्व, केतुमाल अशा प्रकारे 9 पुत्र झाले. पण त्यातला जो प्रथम पुत्र होता ना नाभी, त्याच्यावरून आपल्या भारताचं नाव पडलं नाभिवर्ष. हे बघा बरं का, आपल्या भारताचं नाव सध्या काय आहे?
काय भारतच आहे. हा, म्हणजे पहिलं नाव होतं, पहिले भारताला नाभिवर्ष म्हटलं जायचं. का म्हटलं जायचं? कारण हे जे 9 पुत्र होते त्यातला प्रथम पुत्र जो होता त्याचं नाव होतं नाभी. त्यांनी एवढी शूरवीर त्या ठिकाणी कार्य केलेलं होतं, त्याच्याच कार्यामुळे या भारताला काय नाव पडलं होतं? पहिले नाभिवर्ष पडलं होतं. त्यानंतर मात्र अजनाभ वर्ष पडलं, कारण त्यापुढे जशी जशी त्यांची पिढी वाढत गेली, ज्याने जसं कार्य केलं त्या प्रकारे भारताचं नाव तसं तसे पडत गेलं. अजनाभ वर्ष, त्यानंतर आर्यव्रत पडलं. आर्यव्रतानंतर आपल्या या भारताचं नाव भारत पडलं. का भारत पडलं? कारण आपल्या भारत देशामध्ये 4 भरत नावाचे पुत्र असे झाले जे की शूरवीर होते. कोणते कोणते झाले? तर या ठिकाणी सुंदर आपले जे दशरथाचे पुत्र होते ते एक भरत, कोण? जो कैकेयीचा मुलगा होता. त्यानंतर जे जड भरत झाले, जड भरतांनी 2 वेळा अवतार घेतला होता. एक स्वयं भरत जे की ऋषभदेवांचे पुत्र झाले, आणि नंतर जे जड भरत होऊन या ठिकाणी वावरले असे 2 भरतांचे अवतार. आणि एक जे होते ते साक्षात शकुंतलाचे पुत्र होते, दुष्यंत आणि शकुंतलाचे पुत्र. ते बी कसे होते? फार शूरवीर. एकदा वेळेस मायबाप ज्या वेळेस ते वनामध्ये गेले, वनात गेल्याच्या नंतर त्यांनी सिंहाला पकडावं आणि पकडून मात्र त्याचे दात गिनती करावे, किती दात आहेत म्हणून. कोणी? दुष्यंत राजाचे पुत्र, शकुंतलेचे पुत्र, असे हे भरत होऊन गेले. मग हे शूरवीर भरत झाले ना, याच 4 भरतांमुळे आपला भारत देशाचं नाव पडलं भारत. अशा प्रकारे पुढे मात्र सुंदर प्रकारे नाभी आणि मरुददेवी यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केल्याच्या नंतर त्यांच्या पोटी ऋषभदेव भगवंताचा अवतार झाला. तीच ऋषभदेव आज जैन धर्मामध्ये जास्तीत जास्त पूजले जातात, त्यांची जास्त त्याच धर्मात पूजा केली जाते. अशा प्रकारे त्याच ऋषभदेवांना पुढे मात्र ते क्रोधी अवस्थेमध्ये आले तर इंद्रदेवाने त्यांची मुलगी देऊन टाकली. तर त्याच मुलीसोबत अर्थात जयंतीसोबत त्यांचा विवाह झाला, तर त्यांना 100 पुत्रांची प्राप्ती झाली. किती? हा, एकदा मोठ्याने नामघोष करा ना, मोठ्याने सगळ्यांनी, जय जय श्री राधे.
जय श्री राधे,
अजून थोडस जय जय श्री राधे.
जय श्री राधे.
पुढे मात्र ऋषभदेवतांनी त्या 100 पुत्रांना सुंदर उपदेश दिला मायबाप, जो की तुम्ही आम्ही सारखी नाही देऊ शकत. मला एक सांगा, आपला मुलगा बाबाजी बनावं म्हणजे संन्याशी महात्मे बनावं, ब्रह्मचर्य व्रत धारण करावं, असं कोणत्या आईला वाटत असेल? कोणत्या वडिलांना वाटत असेल? वाटेल नाही. त्याने काय करावं? सुंदर विवाह करावा, त्यांचे त्यांचे छोटे छोटे बालबच्चे व्हावे, जे की आम्हाला बाबा बाबा म्हणून आवाज द्यावा, त्यांना आम्ही खेळवावं, अशी प्रत्येकाची इच्छा. पण वाटतं का याच्या जीवाचं कल्याण व्हावा, याने ब्रह्मचर्य अवस्थेत राहून स्वतःच्या आत्म्याचं कल्याण करून घ्यावा असं वाटतं नाही. पण या ठिकाणी ऋषभदेवजींनी फार सुंदर वर्णन उपदेश दिलेला आपल्या 100ही पुत्रांना की नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान्नर्हते विटपूजाम्ये तपो दिव्यम पुत्रकायेन सत्वम शुद्ध्यस्मात् ब्रह्म सौख्यम तदंतत. सुंदर उपदेश दिलेला है कि नायम देहो देहो भाजाम नृलोके, ये मनुष्य जो हमको शरीर मिला है ना, ये किसी काम का नहीं. अरे है, अगर काम का नहीं रहता तो हम यहाँ कैसे बैठते? बैठते, मैं यहाँ बैठती, आप यहाँ आके बैठते, सुंदर सुंदर श्रृंगार करके आते, कथा सुनने आते. काम का है कि नहीं? फिर काम का नहीं होता तो फिर खाना कैसे खाते, भोजन कैसे करते, नहाते कैसे, धोते कैसे? काम का इसलिए तो मिला है ना. फिर भी इसको क्या कहा जाता है? बेकार है, इसलिए तो कहा जाता है ना. तो क्यों का असं याला बेकार का म्हणतात, याला वाईट का म्हणतात? कारण हा पंचमहाभूताचं जे शरीर आहे ते जास्त काळ टिकणार नाही. म्हणून हे शरीर धारण केल्याच्या नंतर तपो दिव्यम पुत्रकायेन सत्वम. अरे पुत्र, तुम्हारा जो काम करने के लिए इस तुम धरती में आए हो ना, वो काम तुम जल्दी से जल्दी पूरा करो. क्या तो भजन करने के लिए आए हो, इसलिए शुद्ध्यस्मात् ब्रह्म सख्यम तदंतत. जो ब्रह्म है, जो साक्षात सगुण रूप वाला है, उसको भजो. त्यानंतर मात्र सुंदर उपदेश देत असताना सांगितलं, या जगतात जे संबंध आहेत ना, आपली जी नाती गोती आहेत, ज्यांच्यासोबत आपण वावरतो, राहतो, जिथे विचरण करतो ना, ती नाती गोती मात्र काही कामाची नाही. कोणतं नातं कामाचं आहे तेही उपदेश दिलाय की गुरुर्न सस्यात स्वजनो न सस्यात. वो गुरु गुरु नहीं है, वो स्वजन स्वजन नहीं है. पिता न सस्यात जननी न सस्यात, वो जननी जननी नहीं है, वो पिता पिता नहीं है. दैवम न तस्यात न पतिश्च न सस्यात, वो देवता देवता नहीं है, वो पति पति नहीं है. जो न मोचयेद्य समुपेद्य मृत्युम, जो हमको मृत्यू का अंतकाल का दर्शन न करा दे. म्हणजे जो अंतिक काळ येणारा जो काळ आपला आहे ना, त्या काळाच्या अगोदर आपण आपल्या आत्म्याचं कल्याण करून घेणारा जो मार्ग आहे तो मात्र यांनी जर नाही दाखवलाय ना, तर ते स्वजन आपले स्वजनच नाही. जो गुरु जो भगवंताविषयी आपल्याला आपल्या स्मरणमध्ये आणून देत नाहीये, जो भगवंताविषयी ज्ञान आपल्याला देत नाहीये, त्याच्या भक्तीचं ज्ञान देत नाही, तो गुरु गुरु नाही, ती आई आई नाही, ते पिता पिता नाहीत. सुंदर प्रकारचा उपदेश या ठिकाणी ऋषभदेवजींनी आपल्या 100 पुत्रांना केलेला आहे. त्याच वेळ मग त्या 100 पुत्रांमधली जे सगळ्यात ज्येष्ठ होते ना, त्यांचं नाव होतं भरत. कोणते भरत? जेच हिरणीमध्ये आसक्त झाले होते. कारण एकदा तू महानद्याम कृताभिषेक नैमिका वश्यको. मायबाप सगळं घरदार सोडून वनामध्ये आले. वनात आल्याच्या नंतर सर्वस्व त्यागून भजन करू लागले. पण भजन करत असताना त्यांनी एक दृश्य असं पाहिलं की तमुपश्रुत्य सा मृगवधू. मृगवधू म्हणजे मृगाची, हरणाची वधू म्हणजे हरिणी. कशी होती? तर प्रकृती विक्लवः चकित निरीक्षणा सुरता सुतरामपि त्यावेळेस मात्र ती कशी होती तर गर्भीन अवस्थेत, गर्भ अवस्थेत होती. पण मात्र लेकराला जन्म देत असताना ती काय झाली, मृत्युमुखी झाली. आणि तिचा मृत्यू झाल्याच्या नंतर जे लहान तिचा बालक होता त्याला मात्र आईची माया भेटली नव्हती. आणि हे सगळं समक्ष वनामध्ये कशासाठी आलो? भगवंताच्या भजनासाठी. पण आसक्त कशात झालोय? हिरणामध्ये. कळत तर सगळं होतं पण वळत नव्हतं. पण त्यावेळेस मात्र झालं असं माईबाप, थोड्यासाठी तो हिरण खेळण्यासाठी कुठेतरी निघून गेला. हे समाधिस्थ अवस्थेमध्ये होते. पण ज्यावेळेस दृष्टी उघडली, पाहिलं तर माझा हिरण कुठे मला दिसत नाही. पण त्यावेळेस झालं असं माईबाप की त्यावेळेस त्या हिरणाच्या आसक्तीमध्ये त्यांनी स्वतःचे प्राण त्यागले. आणि त्यावेळेस हिरणाच्या आसक्तीत प्राण त्यागले, हिरणाला स्मरण करून प्राण त्यागले ना, तर पुनर्जीवन मात्र त्यांना हिरणाचंच प्राप्त झालं. अशाच प्रकारे हिरण झाल्याच्या नंतर त्यांना मागच्या पूर्वजन्म, मागच्या जे जीवन झालं त्याची सगळी स्मृती होती. कारण का, भगवंताचं भजन केलेलं होतं ना, भजनाच्या बळावर त्यांना ती स्मृती होती. म्हणून त्यांना सगळं कळत होतं की मी अटकलो, मी आसक्ती झालो. पण झालं असं माईबाप, एक दिवस विचार करून त्या हिरणाने सुद्धा, म्हणजे तेच भरतजी हिरणाच्या वेशामध्ये होते, ते नदीमध्ये आले आणि एक ब्राह्मण गृहस्थ समोरून येत होते. त्या ब्राह्मण गृहस्थाला पाहिलं, मनामध्ये हाच विचार आला, मी जर आज ब्राह्मण राहिलो असतो, मी सुद्धा भगवंताचं भजन केलं असतं, पण हिरणाच्या या वेशामध्ये मला भजन जमत नाही. पण इकडे लक्ष द्या, त्यांनी त्याच ठिकाणी असा विचार करत असताना हिरणाचा देह सुद्धा त्यागला. मग जो पुनर्जन्म त्यांना मिळाला तो मात्र आता कस्यचिद द्विजवरस्य अंगिरा प्रवरस्य, अंगिरा गोत्रामध्ये द्विज, द्विज म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मण रूपामध्ये ते जन्माला आले. आल्याच्या नंतर त्यांना सगळं भान होतं, त्यांना सगळं भान होतं की मी ऋषभदेवजींचा मुलगा होतो, प्रथम मुलगा, जे की एक छत्र सम्राट होतो, पण सगळं त्यागून वनात गेलेलो होतो. सगळं भान असताना त्यावेळेस मात्र ते जड सारखे विचार करू लागले की मी काय करावं. त्यावेळेस मात्र त्यांचे मोठे काही बांधव होते. जर बांधवांनी त्यांना काम सांगितलं, जा भरत, जा शेतामध्ये जा, त्या ठिकाणी असं असं काहीतरी काम आहे ते खोद तिथे, तर जे थोडीशी जर मेड बनवायला लावली, काहीतरी छोटंसं कार्य करायला सांगितलं, खोदायला जर सांगितलं, तो खनन कहे तो कूप खुनावे और मेड कहे तो शिखर बनावे. तुमच्याकडे कांदे लावले जातात का? कांद्याचं रोपटं लावलं जातं ना, हा, मग त्या ठिकाणी कांदे लावण्यासाठी त्याला काय बनवते, वाफीच बनवतात ना, वाफीच म्हणतात ना, हा, मग अशाच प्रकारे म्हणजे छोटंसं असं काही काम कार्य करायला लावलं, खनन कहे तो कूप खुणावे, जर समजा थोडंसं खंदायला लावलं तर विहीरच खंदून टाकायचे. आणि मेड कहे तो शिखर बनावे, छोटासा मेड जर बनवायला लावलं गादा, हा, तर त्या ठिकाणी शिखर बनवायचे. म्हणजे असं काम करायचे. का करायचे? कळत सगळं होतं की मी हे चुकीचं करतोय, पण जड सारखं विचरण करत होतं ना. मनात एकच भावना होती, यांनी मला सगळ्यांनी हाकलून द्यावा. का हाकलावं? तर मी माझ्या भजनामध्ये मला कसलीही व्यथा राहणार नाही, कसली अडचण येणार नाही, याच्यासाठी असं कार्य करायचे. बांधवांनी जर सांगितलं जाव खेती में अभी गेहूं है, उनकी रक्षा करो, वहां पे चिड़िया आती है उनको भगाओ. तर त्यावेळेस मात्र जायचे तर जरूर असे बसून राहायचे आणि बसल्याच्या नंतर जशी ती चिडिया यायची ना, तर चिडियांना म्हणायचे, रामजी की चिडिया रामजी का खेत और खाऊ खाऊ चिडिया भरभर पेट. म्हणजे कशासाठी पाठवायचे ते? रक्षण करण्यासाठी. पण काय म्हणायचे? रामजी की चिडिया रामजी का खेत, हे खेत बी रामजीच आहे, चिडिया बी रामजीचीच आहे, म्हणून खाऊ खाऊ चिडिया भरभर पेट, तुम क्या करो अपना भरपेट खाके जाओ. असे कार्य करायचे. का करायचे? त्यांच्या मनात एकच इच्छा होती, माझ्या बांधवांनी माझ्या वडिलांनी मला इथून काढून द्यावं. पण झालं असंच मायबाप, आई वडिलांनी त्यांना काढून दिलं आणि तिथून मात्र गेल्याच्या नंतर असंच विचरण करत असताना मात्र त्या ठिकाणी सिंधू सौरी पते रहुगणस्य व्रजतः इक्षु अत्यास्तटे तत्कुलपतीना शिबिका वाह. त्या ठिकाणी सुंदर सिंधू सौरीर देशमध्ये ते आले आणि त्या ठिकाणी रहुगण राजाचं राज्य होतं. सुंदर प्रकारे त्या ठिकाणी रहुगण राजाला उपदेश दिलेला आहे. मायबाप, खरं सांगू, या ठिकाणी तुम्ही आम्ही सुद्धा या जड भरतांपासून एकच शिक्षा घेतली पाहिजे. या जगतामध्ये आल्याच्या नंतर कार्य सगळं करावं बरं का, सगळं कार्य करा, विवाह करा, संतान उत्पत्ती करा, त्या संतानाला तुम्ही व्यवस्थित संस्कार द्या, सगळ्यांसमवेत राहा, प्रेमाने राहा, स्नेहाने राहा, पण मोहात पडू नका. कारण मोहात जर पडलं तर अधोगती झाल्याशिवाय राहत नाही, व्यक्तीचं पतन झाल्याशिवाय राहत नाही. तो जितकं पुण्य कमवतो ना त्या सगळ्या पुण्याचं पतन होतं. म्हणून मोहात कधीच पडू नका. म्हणून जर मोहात पडायचं नसेल तर त्याचं भजनही तितकंच आवश्यक आहे. एक कवी फार सुंदर वर्णन करतो, भजन श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहो. भजन श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहोगे. भजन श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहोगे. भजन श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहोगे. श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहोगे. कृपा कृपानाथ बेशक मिलेंगे किसी दिन, कृपानाथ बेशक मिलेंगे किसी दिन, कृपानाथ बेशक मिलेंगे किसी दिन, जो सत्संग पथ से गुजरते रहो, श्याम सुंदर का करते रहोगे तो संसार सागर से तरते रहोगे.
न होगा कभी क्लेश मन के तुम्हारे, तभी क्लेश मन को तुम्हारे, होगा तभी क्लेश मन को तुम्हारे, जो अपनी बड़ाई से डरते रहोगे, श्याम सुंदर का करते रहोगे, तो संसार सागर से तरते रहोगे.
अशा प्रकारे सुंदर तुम्ही आम्ही सुद्धा या चरित्रातून एकच शिक्षा घेऊ शकतो की जोपर्यंत आपल्या जीवनात भजनाचं स्थान नाही तोपर्यंत मात्र तरुण जाऊ शकत नाही. पुढे मात्र रहुगणाला सुंदर उपदेश केलेला आहे की मी कोण आहे. कारण का ज्यावेळेस रहुगण आले त्यावेळेस मात्र पालखी डोण्याचं काम 4 जणांनी केलेलं होतं. आता सगळ्यात उंच जे होते उंचीत ते मात्र जड भरत राजा होते. आता एवढा आपला अधिकार नाही की त्यांना जड भरत राजा म्हणावं. ते जड नव्हते, ते फार मोठे विद्वान होते.
त्यांना मागच्या जन्माचं पूर्व ज्ञान होतं, स्मरणार्थ होतं, मग ते मोहात पुन्हा त्यांनी अटकू नये यासाठी मात्र त्यांनी जड सारखं विचरण केलं. आपला एवढा अधिकार नाही की त्यांना जड भरत राजा म्हणावं, म्हणून त्यांना फक्त केवळ भरतजीच म्हणू शकतो. पण ओळखू यावं तुम्हाला, चरित्र समजावं यासाठी केवळ उच्चारण मी केलेलं आहे. याच प्रकारे भरतजींनी ज्यावेळेस भरतजींनी ते पालखी ढोण्यासाठी सुरुवात केली, पालखीमध्ये कोण बसलेत? रहुगणाचे ते राजा, सिंधू सौरीर देशचे राजा रहुगण राजा, त्यांना जायचं होतं कपिल भगवंताकडे सत्संगाला. पालखी ज्यावेळेस बसले तर त्यावेळेस मात्र आता ये भरतजी तर भरतजीच झाले महात्मे. आत्माराम, आत्माराम कशाला म्हणतात माहितीये? जो अपने आप में रमने वाला हो, अपने भगवान में रमने वाला हो, अपनी आत्मा में रमने वाला हो, जिसको दुनियादारी से कोई मतलब ना हो, उसको कहते हैं आत्माराम. और ऐसे हमारे भरत जी थे जो कि अपने आप में रमते. और इसी प्रकार जब वो पालकी ढोने निकले, पालकी या कंधे पे थी, लेकिन हुआ ऐसा, अब दोनों जो थे आगे के लोग वो थोड़े से कद के छोटे थे और ये जो थे थोडे ऊंचे थे. झाला असं, अशी झाली ती पालखी, अशी सरळ पाहिजे होती तर अशी झाली. पण झालं काय, मध्ये काही छोटे छोटे कीटक येऊ लागले. आता मग आत्माराम आहेत शेवटी भरतजी महाराज, कीटक येऊ लागले तर त्यांनी विचार केला, मी कीटकावर पाय देऊ शकत नाही, जर मेले तर अपराध मला लागेल, कारण महात्मा आहेत ना, महात्म्यांचे हे विचार असते. ज्यावेळेस उडी मारून त्या कीटकाला तारुण ज्यावेळेस पुढे उडी टाकली तर त्यावेळेस रघुगण राजा जे पालखीत बसलेले होते ते डुलू लागले. आणि डुलल्याच्या नंतर त्यांनी अपशब्द ते त्या राजाला बोलू लागले. कोणाला? भरतजींना. सांगले, अरे मूर्ख, कैसे पालखी ढोते हो? पालखी ढोना नाही आता. ढोना म्हणजे वाहन, वाह, भार वाहन. विवाहाचा अर्थ काय होतो माहितीये? विवाह, विवाह, वि म्हणजे डबल. काय होतो विवाह शब्दाचा अर्थ जर व्याकरणाच्या दृष्टीने पाहिलं ना, भारवाने याच्यावरून सांगते बरं का मी. विवाह, वि म्हणजे डबल आणि वाह म्हणजे भारवानं, ओझवानं. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ असाच होतो की ज्याच्यामध्ये डबल भार वाहण्याची क्षमता असेल, जो डबल ओझ सांभाळू शकतो त्यानेच विवाह करावा, अन्यथा करू करू. आताचे मायबाप काय विचार करतेत, जर थोडीशी समज जर कमी असेल काय करतेत, अरे नाही त्याचा विवाह लावून दिला की येणारी बाई त्याला बरोबर समजून सांगते. पण नाही, डबल भार म्हणजे कोणतं झालं, आपल्या पत्नीकडच्या परिवाराचंही भार आणि आपल्या परिवाराचंही भार, हे दोघं ज्याला सांभाळता येत असेल, कारण पत्नीकडचं जर नाही सांभाळलं मग गेलं कामातून. हा, मग असे डबल भार ज्याला सांभाळता येत असेल त्यानेच विवाह करावा असा त्याचा अर्थ निघतो. हा इकडचा चालू आहे का? इकडचा बंद झाला वाटतं, कारण ही कानाला आवाज येतो, इकडचा आवाज जास्त होतोय का वाटतं.
इकडचा आवाज हे बा श्री राधे. तर असो, एकदम मोठ्याने नामघोष करा, जय जय श्री राधे.
जय जय श्री राम,
थोडस अजून मोठ्याने, जय जय श्री राधे.
जय जय श्री राम.
गजर किर्तनाचा.